म्हणून मी एक सामाजिक कार्यकर्ता, एका कंपनीमध्ये एक वर्कर म्हणून नेहमीच तुमच्याबरोबर राहील, जी कामगार मंडळी आहे आमची. कारण आज पण तुमच्याप्रमाणेच या कामगार क्षेत्रामध्ये एम I D सीमध्ये सहा सहा महिने एक एक वर्ष असं ट्रेनिंग करतात आणि काढून देतात, पण भविष्य नाहीये. म्हणून शासनाचा तुमच्याप्रमाणेच ती मुलं आज घरी आहेत आणि दारदार हिंडताय, पण तुमचा संघर्ष तुमचा यशस्वी होण्यासाठी तुम्ही तुमचा प्रयत्न चालू ठेवा, याच्यामध्ये कोणी डगमगू नका. म्हणून मी आपल्या या तुमच्या उपोषणासाठी मी एक सामाजिक कार्य कार्यकर्ता धर्मा जाधव हे तुम्हाला जाहीर पाठिंबा करतो आणि तुम्हाला ज्या ज्या वेळेस तन मन धनाने माझ्याकडून जे सहकार्य करण्याचा प्रयत्न करील ते करत राहील असे आपल्याला मी आश्वासन देतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला इथं उपस्थित राहून अ, प- जाहीर पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी तुमचे खूप खूप आभारी आहोत. यानंतर आपली जी उपस्थित प्रशिक्षणार्थी मंडळी आहे त्यांना आपल्याला काउंट करायचे आहे. एक.